नमस्कार मित्रांनो, या bailgada क्षेत्रामध्ये एक नामवंत प्रसिद्ध ड्रायव्हर, सप्तहिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. तर मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या जो दावणीला मॅकडॉल सुंदर नावाचा बैल होता, त्या मॅकडॉल सुंदर बैलाची दुसऱ्याकडे दमदार एंट्री झालेली आहे. ती कोणाकडे एंट्री झालेली आहे हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, काही महिन्यांपूर्वी विठ्ठल नाना बुतकर यांच्या दावणीला सुंदर मॅकडॉल या नावाचा एक नंदी आला होता. पण त्या सुंदर मॅकडॉल नंदीचं आता दुसरीकडे नियोजन असणार, कोणाकडे आता आपण डायरेक्टच जाणून घेऊया. तर मित्रांनो, हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा मॅकडॉल सुंदरची निखिल शिंदे बागी तीनशे दोन यांच्याकडे दमदार एंट्री झालेली आहे. मित्रांनो, हा जो बैल होता सुंदर मॅकडॉल नावाचा, तो निखिल शिंदे बागी तीनशे दोन यांच्याकडे ही दमदार एंट्री झालेली आहे, यांच्याकडे दिलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, पुढे काय होणार, तर विठ्ठल नाना नक्कीच आता एक मोठे खरेदी करणार आहेत. आगे आगे देखो हा कॅप्शन तुम्हाला या बॅनरवर दिसत आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपल्याला थोड्या दिवसात, येत्या सात ते आठ दिवसामध्ये आपल्याला मोठी खरेदी बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी मी ही अपडेट दिली होती की जो विठ्ठल नानांच्या दावणीला सुंदर मॅकडॉल होता, तो आता निखिल शिंदे बागी तीनशे दोन यांच्याकडे गेलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.